जय जय पांडुरंग हरी. नमस्कार मंडळी, आजचा माझा विषय आहे तुकाराम महाराजांचा अभंग जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळे. हा चार चरणाचा अभंग आहे. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एक चरण बघणार आहोत. कसं आहे ना मंडळी, मनुष्य जेव्हा जन्म घेतो तेव्हा त्याच्या पाचवीला सुख आणि दुःख पुजलेले असतात. काय होतं, एखाद्याच्या जीवनात खूप दुःखद किंवा कठीण प्रसंग येतो. त्या प्रसंगाला समजून घेण्याऐवजी लोक त्या दुःखद प्रसंगाची चेष्टा करतात, खिल्ली उडवतात. ज्या व्यक्तीवर हा प्रसंग येतो त्याला आधीच दुःख असतं आणि लोकांचे बोलणे ऐकल्यावर त्या दुःखात परत भर पडते. म्हणजे आधीच दुःख असतं व लोक प्रसंगाचे गांभीर्य न जाणता जास्तीचं बोलतात, तेव्हा आपल्या तोंडून सहज निघून जातो, जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळे. असे म्हणतात, कुठल्याही गोष्टीची जाणीव झाल्याशिवाय त्या गोष्टीची किंमत कळत नाही. म्हणूनच तुकाराम महाराज त्यांच्या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात की साखरेची चव मुंगी कैसी चाखे, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. या चरणातून तुकाराम महाराज हे सांगू इच्छितात की आपण एक मनुष्य आहोत. आपले शरीर मोठे व जीभ लहान असते व त्या जीभेमुळे आपल्याला कळते की साखर गोड आहे. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे की मुंगी इतकी छोटी, छोटासा जीव, ही मुंगी डोळ्यांनी पण दिसत नाही. एवढी लहान पण ही छोटीशी मुंगी, हिला साखरेची चव कशी बरी कळत असेल? साखर कुठेही पडलेली असू दे किंवा साखरेचा डब्बा कुठेही ठेवा, तिला बरोबर कळते. ती तिथपर्यंत हमखास पोहोचते. हे कसे होत असेल हे कळण्यासाठी आपल्याला मुंगी व्हावे लागेल. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. तेव्हा मंडळी, इतरांच्या भावना, दुःख समजून घेऊन त्यांचा आदर करा. जय जय पांडुरंग हरी.